रेणुका गृहप्रवेश करून सासरी आल्यावर तिचं स्वागत सगळ्यांनी धूमधडाक्यात केलं. सासूबाई तिला म्हणाल्या, बाळा, तू खूप लांबून आली आहेस, थकली असशील, आधी थोडा आराम कर. रेणुका थोडा वेळ विश्रांती घेत राहिली, कारण संध्याकाळी अजून बरेच विधी पार पाडायचे होते. संध्याकाळी तिला तयार करायला तिची नणंद खोलीत आली आणि म्हणाली, रेणुका, तू कोणती साडी नेसणार? रेणुकाने लगेच आपली ट्रॉली बॅग उघडून तिच्यासमोर ठेवली. त्या बॅगेत एकापेक्षा एक महागड्या, झगमगत्या साड्या होत्या. त्या पाहून नणंद रुही थक्क झाली. ती आश्चर्याने म्हणाली, बापरे रेणुका, एवढ्या महागड्या साड्या? रेणुका हसून म्हणाली, हो, या सगळ्या डिझायनर साड्या आईने खास बनवून घेतल्या आहेत. तुमच्या लग्नातही आईने तुम्हाला अशाच दिल्या असतील ना? रुहीचं लग्न दहा वर्षांपूर्वी झालं होतं. तेव्हा तिच्या आईनं त्यावेळच्या सर्वात महागड्या साड्या आणि फॅशनप्रमाणे दागिने दिले होते. पण रुही फारच लोभी होती. तिच्यात समाधान नावाची गोष्ट नव्हती. कितीही मिळालं तरी कमीच वाटायचं. तिला लग्नात सगळं मिळालं होतं, तरीही ती नेहमी आईला दोष द्यायची. तू मला अशा साड्या का दिल्या नाहीस? तू दिलेल्या साड्या कुठल्याच कार्यक्रमात घालण्यालायक नाहीत. आता भावाच्या बायकोच्या साड्या आणि दागिने पाहून तिचा मत्सर आणखी भडकला. ती रेणुकाला म्हणाली, थांब रेणुका, मी दोन मिनिटात येते. असं म्हणून ती थेट आईकडे जाऊन वाद घालू लागली. आई, बघितलंस का? रेणुकाची आई किती चांगली. एवढ्या महागड्या डिझायनर साड्या आणि दागिने दिलेत आणि तू मला स्वस्त साड्यांनी भागवलंस. तुला तर फक्त मला घरातून घालवायचं होतं. माझ्या लग्नात तुम्ही काहीच हौस पूर्ण केली नाही. हे ऐकून आई संतापली. ती म्हणाली, रुही, तुला वेड लागले का? दहा वर्षांपूर्वी ज्या सर्वात महागड्या साड्या होत्या त्या तुला घेतल्या होत्या. दागिने पण त्यावेळच्या फॅशनप्रमाणे केले होते. तुला सगळं दिलं होतं. आता उगाच दुसऱ्यांचं पाहून कुरकुर करू नकोस. तू नेहमी अशीच आहेस. नवं काही दिसलं की तुला वाटतं आम्ही तुझ्यासाठी काहीच केलं नाही. हा स्वभाव बदलला नाहीस तर कधी सुखाने राहणार नाहीस. पण रुही काही ऐकायला तयार नव्हती. ती रागाने म्हणाली, मला काही फरक पडत नाही. मला पण रेणुकासारख्या साड्या हव्यात. आईला कळलं की तिच्यावर शब्दांचा परिणाम होणार नाही. मग शांतपणे म्हणाली, ठीक आहे बाळा, तुझ्या लग्नापासून आजपर्यंत तुला बरंच काही दिलंय. आता जेव्हा तू माहेराहून सासरी परतशील तेव्हा तुझ्या मनासारख्या साड्या आपण जाऊन घेऊ. मला इयररिंग्सही हव्यात. रुहीचा स्वर हट्टखोर मुलीसारखा कानी पडताच तिच्या आईच्या मनात संतापाची लाट उठली. कारण ती आपल्या मुलीला चांगलीच ओळखत होती. लग्नाआधी निरागस, साधीभोळी असलेली हीच रुही आता लोभाने पछाडली होती.
आणि बदलाचा हा वारा सासरी गेल्यानंतरच आला होता. या परिवर्तनामागे एकच कारण होतं, तिचा नवरा. लोभाच्या डोंगरावर उभा असलेला हलकट मनाचा माणूस. त्याला आयुष्यात फक्त दोन गोष्टी माहीत होत्या, पैसा साठवणे आणि दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवणे. त्यानेच हळूहळू रुहीच्या मनात लोभाचा अंकुर रुजवला होता. आईच्या मनात विचार चमकून गेला, तमाशा करण्यापेक्षा जे हवं ते देऊन टाकावं, नाहीतर घरात तमाशा होईल. त्या शांतपणे म्हणाल्या, ठीक आहे. तू जाण्यापूर्वी माझ्याबरोबर मार्केटला चल. तुला आवडतील तशा साड्या आणि इयररिंग्ज घेऊन देईन. हे ऐकताच रुहीच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. ती सरळ रेणुकाच्या खोलीकडे वळली, पण तिच्या डोळ्यांत वेगळाच डाव चमकत होता. रेणुकाला तयार करून ती सहजपणे म्हणाली, अगं रेणुका, तुझ्या बॅगेत तर एकापेक्षा एक सुंदर साड्या आहेत. पण इतक्या साड्या तू एकाच वेळी नेसणार थोडीच आहेस. त्या ठेवून ठेवून जुनाट होतील. बघ, यातल्या दोन साड्या मला दे. नवीन आलेली रेणुका थोडी दचकली. ताई, तुमच्यासाठी माझ्या माहेरवरून खास साड्या आल्या आहेत. त्या पण सुंदर आहेत. रुहीने ओठ वाकवत उत्तर दिलं, सुंदर आहेत हे खरं, पण तुझ्या साड्यांसारख्या नाहीत. रेणुका हळूच म्हणाली, या ब्रायडल साड्या आहेत. अशा साड्या नव्या नवरीवरच शोभतात, म्हणून माझ्या आईने तुम्हाला दिलेल्या नाहीत. तिला वाटलं तुम्ही अशा नेसणार नाही. रुहीच्या चेहऱ्यावर चीड उसळली. रेणुका, मी काय म्हातारी झाले आहे का? मला लेटेस्ट फॅशनच्या साड्या खूप आवडतात. मला यातल्या दोन हव्यातच. रेणुका मनात घालमेल करत होती. आईने प्रेमाने दिलेल्या साड्या तिने द्याव्यात का नाही? ती बॅग उघडणार इतक्यात रुहीने पुढे होऊन दोन महागड्या साड्या झटकन उचलल्या. त्या हातात घेऊन ती आईकडे धावली आणि खोटं कौतुक करत म्हणाली, आई, बघ ना, रेणुका किती उदार आहे. स्वतःहून मला दोन साड्या दिल्या. महागड्या साड्या पाहताच आईचा राग गळ्यापर्यंत आला. रुही, मी तुला सांगितलं होतं की तुला जाण्याआधी मी साड्या घेऊन देईन. मग रेणुकाकडून का जबरदस्तीने घेतल्यास? तिचं लग्न नुकतंच झालंय. तिच्या आईने खास प्रेमाने दिलेल्या आहेत त्या. तुझ्या या वागण्यामुळे माझं नव्या सुनेसमोर नाक कापलं आहे. पण रुहीच्या चेहऱ्यावर लाजेचं वलयसुद्धा नव्हतं. ती निर्लज्जपणे म्हणाली, आई, मी काय मागितलं होतं का? रेणुकाने स्वतः दिल्या आहेत. आईच्या मनात मात्र विचारांचा ज्वालामुखी फुटत होता. आपल्या जावयानेच माझ्या मुलीला इतकं निर्लज्ज बनवलं आहे. कारण त्यांचा जावई जेव्हा जेव्हा सासरवाडीत पाऊल ठेवायचा, तेव्हा घरचं वातावरणच विषारी करून टाकायचा. सतत कुरकुर, आम्हाला लग्नात हे मिळालं नाही. माझ्या मित्राला तर कार भेट दिली. दिवाळीत तर त्याला गाडी मिळाली.
निरर्थक तक्रारींचा अखंड पाढा. त्याचा हावरटपणा कधीच संपणारा नव्हता. लग्नाला दहा वर्षं उलटली होती. पण त्या दहा वर्षांत एक गोष्ट मात्र कधीच बदलली नव्हती. रुही आणि तिचा नवरा सासरी गेले की परतताना त्यांचे हात रिकामे कधी गेले नाहीत. आणि जर कधी रुही एकटी माहेरी आली तर नवऱ्याचा फोन हमखास यायचा, अगं ते तुझं माहेर आहे, तुझा पूर्ण अधिकार आहे, काहीतरी घेऊन यायला विसरू नकोस. असं सांगून तोच तिला लुबाडायला शिकवत असे. मेव्हण्याच्या लग्नाची वेळ आली. दागिन्यांचा थाटमाट झाला. सोन्याची चेन, अंगठी, नेकलेस आणि त्याबरोबर इयर रिंग्ज. एवढं असूनही रुहीला अजून हवं होतं. ती हट्टाने आईसमोर उभी ठाकली, मला अजून इयररिंग्ज हवेत. आईने आधीच मुलगी, जावई आणि नातवंडांसाठी महागडे कपडे घेतले होते. तरीही या दोघांच्या मनाला तृप्ती नव्हती. लोभाची भूक दिवसेंदिवस वाढतच चालली होती. रुही नवऱ्याला म्हणाली, मी रेणुकाकडून दोन साड्या घेतल्या आहेत. आईला अजून एक साडी आणि इयररिंग्जबद्दल सांगितलं आहे. तेव्हा नवऱ्याने डोळे मिचकावत कुजबुजलं, खूप छान. तुझ्या माहेरच्यांकडे पैसा ओसंडून वाहतोय. उद्या तो सगळा पैसा त्यांच्या मुलासाठी आणि सुनेसाठीच राहणार. पण लक्षात ठेव, त्या संपत्तीवर तुझाही अधिकार आहे. जेवढं मिळवता येईल तेवढं मिळवून घे. रुही गर्वाने हसली, बरोबर. त्या पैशांवर माझाही हक्क आहे. मी तो कधीच सोडणार नाही. गेल्या दहा वर्षांपासून ती माहेरला हळूहळू लुबाडत होती. आई-वडिलांनी तिच्या लग्नातच प्रचंड खर्च केलेला होता. त्यानंतरही प्रत्येक वेळी ती माहेरी आली तर तिच्यासाठी काहीतरी द्यायचंच हा नियम बनला होता. पण तरीही त्या जोडप्याच्या लोभाला तृप्ती नव्हती. दुसऱ्या दिवशी रेणुका सत्यनारायणाच्या पूजेसाठी सज्ज झाली. पूजा संपल्यावर सगळेजण भेटवस्तू देऊ लागले. रुहीची पाळी आली तेव्हा तिने रेणुकाला चांदीची जोडवी दिली. ते पाहताच रेणुकाची चुलत सासूबाई म्हणजेच रुहीची काकू मोठ्याने टोमणा मारल्याशिवाय राहिल्या नाहीत. वा रे वा रुही! तुला एकुलता एक भाऊ आणि एकच भावजय आहे आणि तू काय आणलंस? जोडवी? निदान सोन्याची अंगठी तरी द्यायला हवी होतीस. उद्या सगळं माहेर तुझ्या ह्या भावजयीच्या हाती जाणार आहे आणि तू ही कंजूशी करत आहेस. क्षणभरात सगळीकडे कुजबूज सुरू झाली. रुहीच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. पण ती पटकन सावरली आणि बनावट हसत म्हणाली, अगं हो ना, द्यायचंच आहे मला. पण सध्या थोडं बजेट विस्कटलं म्हणून जोडवी घेतली. उद्या जेव्हा रेणुका भाच्याला जन्म देईल तेव्हा मी सोन्याचं घेईनच. असं म्हणून तिने प्रसंग झाकण्याचा प्रयत्न केला. पण तिच्या आईला मात्र आपल्या मुलीचा स्वभाव पुरेपूर माहीत होता. ही काय देणार? हिला तर फक्त घ्यायचं कळतं, द्यायचं कधीच नाही. असा विचार करून आईच्या मनात हळहळ दाटून आली. थोड्या वेळाने पाहुणे निघून गेले. रुहीचा नवरा मुलांना घेऊन परतला. पण रुही काही दिवस माहेरीच थांबली. रेणुका लग्नानंतर काय काय घेऊन आली आहे ते बघायचंय, असं ती मनाशी म्हणाली. दागिन्यांची पेटी पाहिली आणि तिच्या डोळ्यात लोभाची चमक दाटली. असे रत्नजडित दागिने माझ्याकडेही हवेत, असं तिला मनोमन वाटलं. पण लगेचच आईचा राग आठवला. तुझ्या लग्नात एवढं दिलंय, आता अजून कुठून आणू? आम्ही स्वतःला गहाण ठेवावं का? हे ऐकायचं टाळण्यासाठी रुहीने ओठ चावले आणि गप्प राहणं पसंत केलं. तरीही जाण्यापूर्वी तिने आईला बाजारात ओढून नेलं. आईनं आधी दिलेला शब्द पाळला. महागडी साडी आणि सोन्याचे इयररिंग्ज विकत घेऊन दिले आणि रुहीच्या चेहऱ्यावर पुन्हा लोभ-संतुष्टीचं हास्य खुललं. जाण्याआधी रुहीने रेणुकाला मुद्दाम विचारलं, अगं रेणुका, तुझी एकुलती एक नणंद निघते, मग तिला काही भेटवस्तू देणार नाहीस का? रेणुकाने शांतपणे आपल्या नणंदेला रुहीला पाच हजार रुपये दिले. रुहीने पैशांचा बंडल उचलला आणि खट्याळपणे हसत म्हणाली, अरे वा रेणुका, हे तर अगदी चतुराईचं झालं. पण काय गं, लग्नानंतर तुझी नणंद पहिल्यांदाच माहेरून परतते. कमीत कमी एखादा सोन्याचा दागिना तरी दिला असतास तर बरं झालं असतं ना? रेणुका किंचित ओशाळून म्हणाली, ताई, माझं लग्न होऊन अजून पंधरा दिवसही झालेले नाहीत. मी नववधू म्हणून या घरात आले. माझ्याजवळ असलेलं सोनं तर माझ्या आईबाबांनी लग्नात दिलेलं आहे. ते मी कसं देऊ? हे पैसेच माझ्याकडून भेट समजा. हे ऐकून रुहीचा चेहरा खट्टू झाला. ती चिडचिड्या सुरात म्हणाली, पाच हजारात काय होतं बरं? देणारच असशील तर किमान दहा हजार तरी दे. रेणुकाने डोळे भरून नवऱ्याकडे पाहिलं. नवऱ्याला आपल्या बहिणीचा स्वभाव चांगलाच ठाऊक होता. तरीही रेणुकाने कुठलाही कलह नको म्हणून गप्पच मान डोलावली आणि दहा हजार रुपये हातात ठेवले. रुही आनंदाने नोटांचा बंडल घेऊन निघून गेली. रुही गेल्यावर तिच्या आईने सुस्कारा टाकत म्हटलं, अगं, रुही तर दिवसेंदिवस लोभी होत चाललीय. त्या माणसाबरोबर राहून तिच्यात खूप बदल झालाय. लग्नाआधी अशी नव्हती ती. आता फक्त स्वतःचा स्वार्थच तिला दिसतो. रेणुका चकित झाली. एखादी आई आपल्या मुलीबद्दल असं कसं बोलू शकते, असा प्रश्न तिच्या मनाला छळू लागला. तिने नवऱ्याला विचारलं तेव्हा तो गंभीर स्वरात म्हणाला, आई काही चुकीचं बोललेली नाही रेणुका. आम्ही रुहीचं लग्न धूमधडाक्यात केलं होतं. तिच्यासाठी भरपूर दिलं होतं. ती अशी नव्हती, पण तिच्या सासरच्यांचा स्वभावच असा आहे. अतिशय लोभी, चिकट लोकं. विशेष करून तिचा नवरा. त्यानेच रुहीला आपल्यासारखंच बनवून टाकलं. आजवर तिला पुढे करून जेवढं काढून घ्यायचं होतं तेवढं त्यांनी काढून घेतलंच.
आपल्या लग्नातसुद्धा त्यांनी भरपूर मागण्या केल्या होत्या. आता रुही त्यांच्यासारखीच झाली. जितकं शक्य आहे तितकं माहेरून घेऊन जाते. तिला कधीही लाज वाटत नाही की वडील निवृत्त झाले आहेत. भाऊ एकटा कमावतो. त्याला आपलं घर सांभाळायचं की तिचं? रेणुका हळूवार स्वरात म्हणाली, हे सगळं अगदी चुकीचं आहे. नवरा उसासला, हो, आणि पुढे ती आमच्यासाठी खरी डोकेदुखी ठरणार आहे. रेणुका शांतपणे उत्तरली, बरोबर आहे. दरम्यान रुही आपल्या सासरी पोहोचली. तिने नवऱ्याला सांगितलं. अहो, रेणुकाकडे एकापेक्षा एक नवे रत्नजडित दागिने आहेत. ते नक्कीच महाग असणार. नवरा हसत म्हणाला, काही हरकत नाही. वेळोवेळी माहेरी जात राहा आणि आईकडून हळूहळू दागिने बनवून घे. रुहीने सुस्कारा टाकत उत्तर दिलं, अहो, आधीची गोष्ट वेगळी होती. तेव्हा घरात सून नव्हती. मी आईजवळ हट्ट करून माझ्या मनासारखं घेत असे. पण आता घरात सून आलीय. तिचा अधिकार माझ्यापेक्षा जास्त आहे. ती नक्कीच विरोध करेल आणि आईही सहज माझ्या बोलण्यात येणार नाही. शिवाय बाबा निवृत्त झाले आहेत. त्यांच्या पेन्शनमधून तर औषधोपचार भागतात. भावाकडेही आता काही मागणं सोपं नाही. त्यामुळे त्या घरातून काही मिळणं फार कठीण झालंय. तिच्या डोळ्यात लालसा चमकली. पण मला काही करून रेणुकाचे दागिने हवेत. खरं तर माझ्याकडे आधीच पुरेसे दागिने आहेत. आईने भरपूर दिलंय. पण तरीही मला रेणुकासारखे दागिनेच हवेत. नवरा खट्याळ हसला, मग डोकं चालव. स्वतःचा पैसा खर्च करण्यापेक्षा हुशारीने मिळवायचा मार्ग शोध. रुही मनात पुटपुटली, डोकं वापरलं तरी उपयोग नाही. भाऊ आता माझ्यासाठी काहीच करणार नाही. त्याची बायको त्याला करूच देणार नाही. लग्नाआधी भाऊ बहिणीसाठी खर्च करतो, पण लग्नानंतर तो आपल्या संसारात गुंततो. मला काहीतरी वेगळा नवा मार्ग शोधावा लागेल. तिच्या मनात कोणते डाव फिरत होते हे मात्र कुणालाही उमगणारं नव्हतं. काही महिन्यांनी रुही पुन्हा माहेरी आली. यावेळी ती भरपूर दिवस थांबली. वरवर पाहता ती रेणुकाला घरकामात मदतही करू लागली. पण तिच्या या गोड चेहऱ्यामागे काहीतरी वेगळंच दडलं होतं. शेवटी काही दिवसांनी ती पुन्हा आपल्या सासरी निघून गेली. रुही गेल्यानंतर काही दिवसांनी रेणुका आपली चेन शोधत होती. खोली पालथी घातली. कपाटं उचकली. प्रत्येक कोपरा धुंडाळला, पण चेन काही हाती लागेना. घाबरून तिनं ही गोष्ट नवऱ्याला आणि सासूबाईंना सांगितली. दोघांनाही पहिल्यांदा कामवालीवर संशय आला. पण कोणताही पुरावा नसल्यामुळे त्यांच्यावर आरोप करणं शक्य नव्हतं. चेन हरवली इतकंच सत्य होतं. पण खरी गोष्ट अशी होती, ती चेन रुहीच आपल्याबरोबर घेऊन गेली होती. रुहीला चांगलं ठाऊक होतं, माहेरी आलेल्या मुलीवर कोणी बोट ठेवणार नाही आणि जर ठेवलंच तर ती एवढा तमाशा करेल की सगळ्यांना गप्प बसणं भाग पडेल.
काही दिवसांनी रेणुकाच्या चुलत दिराचं लग्न ठरलं. रुही यावेळीही आली. लग्नात सगळ्यांनी धमाल केली. विधी पार पडले. पण लग्न संपल्यावर रेणुकाला पुन्हा धक्का बसला. तिची अंगठी गायब झाली होती. आता मात्र परिस्थिती अधिकच गुंतागुंतीची झाली. कारण घरात ना पाहुणे, ना कामवाली. घर नेहमी कुलूप बंद करूनच लग्नघरात जायचं आणि घरातील एकमेव व्यक्ती म्हणजे रुही. रेणुकाने नवऱ्याशी बोलून शंका व्यक्त केली. ऐका, गेल्या वेळी रुहीताई आल्या होत्या तेव्हा चेन गायब झाली होती. आता पुन्हा अंगठी नाहीशी झाली. जरा नीट विचार करा. नवरा थोडा थबकला. हो, तुझ्या बोलण्यात तथ्य आहे. पण रुही चोरी करेल हा विचारच पटत नाही. थोडी लोभी आहे ती, पण इतकी खाली जाईल असं वाटत नाही. रेणुका व्याकुळ झाली. मलाही विश्वास बसत नाही. पण माझ्या अंगठीचं काय? ती तर मी माझ्या खोलीतच ठेवली होती. आपल्याशिवाय आणि आई-बाबांशिवाय घरात कोणीच नव्हतं. आई-बाबा असं करतील? नाहीच. मग उरतं कोण? तुम्ही आणि मी तर असं करणार नाही. मग दागिना कुठं गेला? नवऱ्यानं डोकं धरलं. पुराव्याशिवाय आपण काही करू शकत नाही. आरोप केले तर घरात वादाची ठिणगी पेटेल. रेणुका रागानं म्हणाली, असं चाललं तर माझे सगळे दागिने एक एक करून नाहीशी होतील. मला खात्री आहे. हा प्रकार रुहीताईंचाच आहे. काहीतरी मार्ग शोधलाच पाहिजे. नवऱ्याने सुचवलं, आई जसं दागिने बँकेच्या लॉकरमध्ये ठेवते तसं तूही ठेव. नाहीतर वेगळं लॉकर काढ. रेणुका अस्वस्थ स्वरात म्हणाली, ते बरोबर आहे. पण माझं नुकतंच लग्न झालंय. रोज काही ना काही कार्यक्रम असतात. अशा वेळी दागिने घालायला हवेतच. मग रोज बँकेत धाव घ्यायची का? नाही. यावर दुसराच काहीतरी उपाय शोधायला लागेल. रेणुका पुढे म्हणाली. आता मी माझ्या दागिन्यांची खास काळजी घेणार आहे. कितीही छोटा दागिना असो, तो उघड्यावर ठेवायचा नाही. माझ्या कपाटाच्या लॉकरमध्येच ठेवणार. आता निष्काळजीपणा नाही. काही दिवस असेच गेले. लग्नाला एक वर्ष पूर्ण झाल्याने रेणुका आणि तिच्या नवऱ्याने पहिल्या विवाह वर्धापन दिनानिमित्त एक छोटीशी पार्टी आयोजित केली. त्या पार्टीला नणंद रुही आणि नणंदेचा नवरा देखील आले होते. रेणुकाला आतून ठाऊक होतं, तिच्या दागिन्यांवर डोळा ठेवणारी दुसरी कोणी नाही तर तीच तिची नणंद रुही आहे. पण तिला ठाम पुरावे हवे होते. म्हणून यावेळी तिने जाणूनबुजून एक सुंदर दागिन्यांचा सेट ड्रेसिंग टेबलवर उघड्यावर ठेवला. थोड्याच वेळात तो सेट गायब झाला. रेणुकाने मात्र शांतपणे गपचूप सगळं पाहिलं. कुणाशी काही न बोलता तिने थांबणं पसंत केलं. दुसरीकडे चोरी करून स्वतःला यशस्वी समजत रुही आपल्या नवऱ्याला घेऊन परत सासरी निघून गेली. तिच्या चेहऱ्यावर एक कपटी हास्य होतं. मनोमन ती विचार करत होती, आता रेणुका डोकं ठोकत बसली असेल. माझ्यावर आरोप करायची तिच्यात हिंमत तरी कुठून येणार?
तिने ही गोष्ट आपल्या नवऱ्यालाही सांगितली. तो शांतपणे म्हणाला, हे बघ रुही, चोरी करणं चुकीचं आहे. पण आता तू केलंच आहेस तर आपण काय करू शकतो? तुला तो हार आवडला म्हणून तू घेतलास. तसं तुझ्या मनात वाईट हेतू नव्हता. हे ऐकून दोघंही खळखळून हसू लागले. पण काही वेळानंतर रेणुकाने आपल्या सासूबाई आणि सासऱ्यांना खोलीत बोलावलं. ती ठाम आवाजात म्हणाली, आई बाबा, तुम्हाला काही दाखवायचं आहे. जर मी केवळ बोलले असते तर तुम्हाला वाटलं असतं की मी खोटे आरोप करते. म्हणून मी शांत राहिले. पण आता पुरावा आहे. इतकं म्हणताच रेणुकाने लॅपटॉप उघडला. स्क्रीनवर स्पष्ट दिसत होतं, रुही स्वतः रेणुकाचा सेट उचलून आपल्या पर्समध्ये ठेवताना. हे दृश्य पाहून रुहीची आई विव्हळून गेली. डोकं धरून रडत ती म्हणाली, यासाठीच मी तुला जन्म दिला होता का? एवढं लोभानं अंध झालीस की स्वतःच्या माहेरी चोरी करायला सुरुवात केलीस? हा कसला नीचपणा? तेव्हा रेणुका शांतपणे म्हणाली, आई, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. यात तुमची काही चूक नाही. सासूबाई मात्र संतापून म्हणाल्या, माझीच चूक आहे. मी तिला आपली मुलगी समजून वाढवलं. एवढं काही दिलं तरी हिच्या मनाचा लोभ संपत नाही. सासरी इतकी संपत्ती असूनही अजूनही चोरीची भूक. मला ठाऊक आहे, तिचा नवरासुद्धा यात सामील आहे. हे दोघं नवरा बायको नीचच आहेत. माझी मुलगी आहे म्हणून मी गप्प बसेन असा प्रश्नच नाही. आज ती माझ्या डोळ्यातदेखत नीच ठरली आहे. तेव्हा रेणुकाचा नवरा ठामपणे म्हणाला, आई, तू का रडतेस? आम्ही आधीच संशय घेतला होता. म्हणूनच खोलीत सीसीटीव्ही लावला. आधी रेणुकाची चेन गायब झाली, मग अंगठी. आम्ही तुम्हाला सांगितलंही नाही, कारण आम्हाला वाटलं तुम्ही समजाल की आम्ही खोटे आरोप करतोय. पण आता सत्य समोर आलं आहे. हे ऐकताच सासूबाई संतापून म्हणाल्या, मी आता त्या निर्लज्ज मुलीला बाहेरचा रस्ता दाखवते. पुढे ती या घरात कधीही पाऊल ठेवणार नाही. इथून पुढे तिचं माहेरपण बंद. पण रेणुका धीराने म्हणाली, आई, ती तुमची मुलगी आहे. माहेरी येण्याचा तिचा हक्क मी थांबवू शकत नाही. नाहीतर लोक म्हणतील, भावजय आल्यावर नणंदेचं येणं बंद झालं. मग माझी बदनामी होईल. आपल्या घरातील गोष्टी आपणच संपवायची, बाहेर वाऱ्यावर उडवायची नाही. पण हो, रुहीताई आणि त्यांच्या नवऱ्याला त्यांच्या चुकीची जाणीव करून देणं गरजेचं आहे. प्रत्येक मुलीला माहेर हवं असतं. तिचं येणं बंद करणं योग्य नाही. फक्त त्यांना धडा शिकवायचा आहे. हे ऐकून सासूबाई रेणुकाकडे बघत भावूक झाल्या आणि म्हणाल्या, रेणुका बाळा, तू तर खरंच महान आहेस. तुझ्या जागी दुसरी कोणी असती तर आकाश पाताळ एक करून तमाशा केला असता. पण तू तू मात्र ही गोष्ट घरातच ठेवलीस, बाहेर जाऊ दिली नाहीस. नाहीतर माझी मुलगी कोणाला तोंड दाखवायच्या लायकीची राहिलीच नसती.
रेणुकाच्या सासऱ्यांना रुहीची वागणूक पाहून प्रचंड संताप आला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता रुहीला फोन लावला आणि कडक आवाजात ओरडली, आतापर्यंत तुला किती काय काय दिलं, तुझं लग्न मोठ्या घरात केलं, तरी तुझं मन भरत नाही का? तुझा हा असीम लोभ कधी कमी होणार? की आता तू थेट तुझ्या भावाच्या बायकोचे दागिने चोरायला लागलीस? तू एवढ्या खालच्या थराला कशी काय जाऊ शकतेस? पैशाची कमतरता आहे का तुला? तुझ्याकडे तर तुझ्या भावजयेपेक्षा कितीतरी जास्त दागिने आहेत. नवऱ्याजवळ अपार संपत्ती आहे, तरीसुद्धा असा गलिच्छ डाव? लाज नाही वाटली तुला? दुसऱ्या बाजूने रुहीचा आवाज कडक झाला, बाबा, तुम्ही हे काय वेड्यासारखं बोलत आहात? मी काय रेणुकाचे दागिने चोरू? तुम्ही सुनेच्या कानभरतीला बळी पडून मला दोषी ठरवत आहात. आता मी त्या घरात कधीच पाऊल ठेवणार नाही. रुही मनाशी विचार करू लागली, हे लोक माझ्यावर सरळ आरोप लावत आहेत, पण पुरावा कुठून आणणार? जर माझं कपाट चेक केलं तरी काहीच सापडणार नाही. मला फसवून, बदनाम करून स्वतःच्या सुनेला वश करण्याचा प्रयत्न करत आहात. इतक्यात रुहीच्या नवऱ्याच्या मोबाईलवर एक मेसेज आला. तो पाहताच त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. तेवढ्यात रुहीची आई फोनवर आली आणि कठोर स्वरात म्हणाली, पहिल्यांदा जा आणि तुझ्या नवऱ्याचा फोन बघ. आम्ही तुला एक व्हिडिओ पाठवलाय आणि हो, आम्हाला काही कळत नाही असं समजू नकोस. ही योजना फक्त तुझी नाही, तुझा नवरासुद्धा यात सामील आहे. जर अजून थोडी तरी लाज शिल्लक असेल तर तुझ्या भावाची आणि रेणुकाची येऊन माफी माग. आमची सून रेणुका खूप समजूतदार आहे. एवढं घडलं तरी तिने तुझा तिरस्कार केलेला नाही. व्हिडिओ उघडताच रुहीचा श्वासच थांबला. त्यात ती स्वतः रेणुकाचा दागिन्याचा सेट पर्समध्ये टाकताना स्पष्ट दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचं रक्त ओसरलं. नवरा डोक्यावर हात ठेवून बसला. तो जड आवाजात म्हणाला, आता हा सेट, अंगठी, चेन रेणुकाला परत दे आणि माफी माग. पण माझं नाव कुठेही येऊ देऊ नकोस. रुहीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती हंबरडा फोडत म्हणाली, लग्नाआधी मी अशी नव्हते, एवढी लोभी, स्वार्थी नव्हते. लग्नानंतरच माझ्यात हा बदल आला. तुम्हीच मला तुमच्यासारखं बनवलंत. माझ्या माहेरीच माझी किंमत घालवलीत. जर मी पहिली रुही राहिले असते तर बरं झालं असतं. पण तुमच्या सांगण्यावरून मी पाप केलं. माझ्या भावाच्या घरी चोरीसारखा कलंक लावला. आता कोणत्या तोंडाने मी माहेरी जाऊ? तेवढ्यात दरवाजेची बेल वाजली. नवऱ्याने दरवाजा उघडला तर समोर सासू सासरे, रेणुका आणि मेहुणा उभे होते. नवरा नजर वर करू शकत नव्हता. हात जोडून त्यांना आत बोलावलं. रुहीही मान खाली घालून निशब्द उभी होती. वातावरणात मृत्यू सन्नाटा पसरला होता. इतक्यात रेणुका पुढे येऊन शांतपणे म्हणाली, जे झालं ते झालं. आता त्यावर माती टाकूया. मला नात्यांमध्ये फूट नको आहे.
लोभ हे नातं तोडण्याचं मूळ कारण आहे. आता आपण पुन्हा नव्याने सुरुवात करूया. घरच्या गोष्टी घरातच राहतील, बाहेर जाणार नाहीत. व्हिडिओही डिलीट झालेत. भूतकाळ मागे टाकून भविष्य नीट आणि शांततेत घडवूया. मला खात्री आहे, तुम्ही स्वतःला सुधारशील. रेणुकाच्या डोळ्यातून करुणा झळकत होती. रुही धावतच तिच्या गळ्यात पडली. अश्रूंनी डोळे धूसर झाले. ती हळूच म्हणाली, हो रेणुका, आता मी पुन्हा जुनी रुही बनेन. माझ्या नवऱ्यालाही योग्य मार्ग दाखवेन. कारण सन्मानापेक्षा मोठं या जगात काहीच नाही. क्षणभरातच वातावरण बदललं. सर्वजण अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी एकमेकांच्या गळ्यात पडले. रुही व तिच्या नवऱ्याच्या मनात पश्चात्तापाची आग धगधगत होती. पण त्याचसोबत एक दिलासा, आता नातं वाचलंय. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.